नमस्कार रसिक मित्रांनो, <clears throat> आपल्यासमोर जी कविता मी सादर करतोय या कवितेचं शीर्षक आहे सत्यवचनी नेते. मी कवी बद्रीनाथ गोर्डे उर्फ नंदकुमार गोर्डे आपणासमोर पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या जीवनावरची कविता घेऊन आले. अर्थातच विषय शेतकरी कर्जमाफीचा, आणि आपल्याला माहिती की आपल्या देशामध्ये सत्यवचनी नेते, दिलेले आश्वासनं पाळणारे नेते, आणि अशा सत्यवचनी नेत्यांवर ही कविता आहे. अर्थात यातला उपहास आपल्या लक्षात आला असेल तर ही कविता लक्षपूर्वक ऐका. कवितेचं शीर्षक आहे सत्यवचनी नेते. सत्यवचनी नेते आमचे म्हणाले होते करू 7-12 कोरा. सत्यवचनी नेते आमचे म्हणाले होते करू 7-12 कोरा. त्यांचेच मंत्री म्हणतात कर्जमाफी नाही आता पैसे भरा. सत्यवचनी नेते म्हणाले होते करू 7-12 कोरा. त्यांचेच मंत्री म्हणतात कर्जमाफी नाही आता पैसे तुम्ही भरा. कर्जमाफी नाही आता पैसे तुम्ही भरा. खोटारडेपणाचा केला किती कळस, खोटारडेपणाचा केला किती कळस. आश्वासने देताना नाही करत आळस, आश्वासने देताना नाही करत आळस. निवडणुकीच्या रणधुमाळीत म्हणाले होते 7-12 कोरा कोरा कोरा. निवडणुकीच्या रणधुमाळीत म्हणाले होते 7-12 कोरा कोरा कोरा. आता म्हणतात अर्थमंत्री पैसे ताबडतोब भरा. आता म्हणतात अर्थमंत्री पैसे ताबडतोब भरा. मतांची भीक मागताना, मतांची भीक मागताना सोडतात सारीच लाज. मतांची भीक मागताना सोडतात सारीच लाज. सत्तेवर बसल्यावर त्यांना येतो खुर्चीचा माज. सत्तेवर येताच येतो मग त्यांना खुर्चीचा माज. शहाणा कधी होशील तू शेतकऱ्याच्या पोरा, शहाणा कधी होशील तू शेतकऱ्याच्या पोरा. घे गड्या हाती रुमणं, घे गड्या हाती रुमणं उतरव यांचा तोरा. घे गड्या हाती रुमणं उतरव यांचा तोरा. धन्यवाद.